नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल रात्री ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण एक पोस्ट टाकलेली होती की अ, शेलचा पेट्रोल पंप असेल, पाचपाखाडीमधला, नंतर माजीवाड्याचा पेट्रोल पंप, प्रचंड अशी अ, वाहनांची गर्दी होती. नागरिक मोठ्या संख्येने पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी अ, त्यांनी तिथे लाईन लावलेली होती. आत्ता सकाळची परिस्थिती काय आहे याची अपडेट देण्यासाठी आपण आता लाईव्ह आहोत. मी आता तीन पेट्रोल पंपवर आहे आणि या तीन पेट्रोल पंप जो आहे तो बंद आहे. म्हणजे इथे अ, फक्त डिझेल उपलब्ध आहे आणि इथल्या जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी अशी अपडेट दिली की डिझेल पण बारा एक वाजेपर्यंत चालेल, तेही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सुरू होणार आहे. तीन हात नाक्याला दोन पेट्रोल पंप आहेत. हा इथला एक पेट्रोल पंप आणि हा समोरचा पेट्रोल पंप. जो समोरचा जर पेट्रोल पंप बघितला आपण तर समोरचा पेट्रोल पंप सुरू आहे आणि त्या पेट्रोल पंपवर देखील अनेक नागरिकांनी आता पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी लाईन लावलेली आहेत. असे हे दोन पेट्रोल पंप आहेत. मगाशी जो बाबूभाई पेट्रोल पंप आहे तिथून आपण राऊंड मारला, बाबूभाई पेट्रोल पंप सुरू आहे, माजीवाड्याचा पेट्रोल पंप देखील सुरू आहे. पण आत्ताची एक जी अपडेट आहे, जर तुम्ही या तीन पेट्रोल पंपच्या इथे अ, येत असाल तर हा पेट्रोल पंप जो आहे तिथे पेट्रोल नाही आहे, पेट्रोल संपलेला आहे. हा जो बोर्ड आहे तो इथे लावलेला आहे, ओनली डिझेल नो पेट्रोल. आणि ते डिझेल देखील थोड्या वेळात सुरू करणार आहेत, अजून सुरू झालेलं नाही आहे, अगदी थोड्या वेळात अ, ते सुरू करतील आणि बारा ते एक अ, वाजेपर्यंत ते अ, डिझेल पुरेल असं ते सांगतायत. आता जी ठाण्याची अपडेट, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पेट्रोल पंप जरी बंद असला तरी तो समोरचा जो दुसरा पेट्रोल पंप आहे तो समोरचा दुसरा पेट्रोल पंप अ, सुरू आहे. माजीवाड्याचा पेट्रोल पंप सुरू आहे आणि अ, बाबूभाई जो पेट्रोल पंप आहे तो देखील अ, सुरू आहे. बरं, हा पेट्रोल पंप का बंद आहे अ, हे विचारूया आपण. इथले जे अ, सर्वजण जे कामगार आहेत ते कामगार काही जण आहेत, अ, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, सर, का बंद आहे हा पेट्रोल पंप? काय अपडेट आहे तुमच्याकडे?
भाई अंदर पूछो, अंदर.
हं? अंदर हा, ते आतमध्ये विचारायला सांगतायत की बाबा हा पेट्रोल पंप अ, का बंद आहे, कोण आहे का, आपण विचारण्याचा प्रयत्न करू. फक्त विचारा ना का बंद आहे पेट्रोल पंप. येस, या तीन पेट्रोल पंपवर आह- आहोत आपण. दोन पेट्रोल पंप इथे आहेत, हा एक पेट्रोल पंप आणि अ, तिकडे एक समोरचा पेट्रोल पंप आहे. तो समोरचा पेट्रोल पंप जो आहे तो सुरू आहे, अ, तिथे पण गर्दी आहे. ठाण्यातील माजीवाड्याचा पेट्रोल पंप असेल, बाबूभाईचा पेट्रोल पंप असेल तो आत्ता सुरू आहे. पण हा तीन पेट्रोल पंपचा हा जो पेट्रोल पंप आहे तो बंद आहे. इथे फक्त डिझेल उपलब्ध आहे आणि ते डिझेल देखील थोड्या वेळात सुरू होणार आहे. अजूनही ते डिझेल सुरू झालेलं नाही आहे. परंतु जेव्हा अ, यांच्याशी मगाशी मी बोलत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की बारा ते एक वाजेपर्यंत अ, अ, पुरेल एवढं तिथे डिझेल आहे, पेट्रोल तर पूर्णपणे नाही आहे. अ, इथले जे कर्मचारी आहेत, म्हणजे जे मालक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करतो, त्यांनी थांबायला सांगितले. बघूया त्यांच्याकडून एक्झॅक्ट काय अपडेट मिळते. परंतु ठाण्यातील हे महत्त्वाचे अपडेट, कारण बरेच जण येत आहेत अ, प-, अ, इथे पेट्रोल भरण्यासाठी. तुम्ही बघताय की, अ, बरेचसे बाईकवाले येत आहेत आणि, अ, अ, पेट्रोल पंप हा बंद असल्यामुळे तो समोरचा पेट्रोल पंप आहे, अ, त्याची ती, अ, तो चॉईस कर.
नहीं है, बोर्ड लगा है, पढ़ो.
तुम्ही पाहिलं की हे सगळे कर्मचारी जे आहेत ते सांगतात की बाबा पेट्रोल नाही आहे, पेट्रोल नाही आहे. कोण आहे तर जरा विचारा ना, जरा अपडेट हवी होती. हो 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 चालेल. त्यामुळे ही सगळ्यात मोठी अपडेट आताची ठाण्यातली. पण मगाशी जेव्हा आपण पूर्ण म्हणजे ठाण्यामध्ये माजिवडा पेट्रोल पंप होता, बाबूभाई पेट्रोल पंप होता, तिथे जेव्हा राऊंड मारला तेव्हा तिथे पेट्रोल आणि डिझेल हे दोन्ही सुरू आहेत. परंतु हा तीन पेट्रोल पंपचा हा जो पेट्रोल पंप आहे तो बंद आहे, पण समोरचा पेट्रोल पंप सुरू आहे. बरेच बाईकवाले येत आहेत, चेक करतायत, परंतु हा बंद आहे. डिझेल उपलब्ध आहे असं एक कागद इथे लावण्यात आलेला आहे, परंतु अजून ते डिझेल देखील म्हणजे सुरू केलेलं नाही आहे. काही वेळात, अगदी काही वेळात ते सुरू करतील आणि त्याचाही साठा बारा ते एक वाजेपर्यंत पुरेल अशीच ते अपडेट देत आहेत. इथले काही कर्मचारी आहेत, त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. गॅसची लाईन मात्र होते. सर, सर्वात आधी ठाणे लाईव्हमध्ये सुरू करतो, स्वागत करतो. काय कारण आहे पेट्रोल पंप बंद आहे? तुम्ही बोर्ड लावलाय की फक्त डिझेल आहे?
हां, कारण की ट्रान्सपोर्टवाल्यांची स्ट्राईक चालू आहे, तर आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या येतात. ते कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आता बंद असल्यामुळे ते आमच्याकडे आले नाही काल, त्यामुळे मग स्टॉक आला नाही.
ओके, कधी कधीपासून तुमच्याकडे स्टॉक आलेला नाही आहे आणि आजही आलेला नाही?
काल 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 आजही अजून आलेलं नाही.
आज काही येण्याची शक्यता आहे तुमच्याकडे?
आता ट्रान्सपोर्ट जर चालू झालं तर येतील गाड्या मग.
ओके, म्हणजे तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आहेत आणि हे समोर जो हा पेट्रोल पंप आहे तिथे कसं काय
त्यांच्याकडे पण स्टॉक आहे, तो पण चालणार. आता माझ्याकडे पण डिझेलचा स्टॉक आहे, मी तर चालू करणार त्यासाठी.
डिझेलचा स्टॉक आहे आणि पेट्रोलचा स्टॉक बिलकुल नाही आहे, मग कधीपर्यंत येईल काय?
हां, पेट्रोलचा स्टॉक नाही आता. आता ते ट्रान्सपोर्टवाल्यांचे ना, ट्रान्सपोर्टच्या गाड्या जर चालू झाल्या तर मला येईल माल मग.
ओके, आणि बाबूभाईचा पेट्रोल पंप किंवा माजिवाड्याचा तुम्हाला माहिती असेल, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आहेत की कंपनीच्या गाड्या आहेत?
त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत ना, त्यांच्या ज्याच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत ते ब- ब- माल भागवतात आहे आणि त्यामुळे ते लोक डिलिव्हरी करतात आहे सगळ्यांना.
त्यांच्या स्वतःच्या. ओके, म्हणजे ज्या ज्यांच्याकडे स्वतःचं ट्रान्सपोर्ट आहे, म्हणजे ज्या पेट्रोल पंप मालकांकडे स्वतःचा ट्रान्सपोर्ट आहे ते मागवत आहेत आणि ज्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आलेल्या नाही आहेत कालपासून.
हां, चालेल.
Okay, thank you sir update दिल्याबद्दल. तरी हे डिझेलचा स्टॉक कधीपर्यंत असेल पुरेल तुम्हाला काय वाटतं?
आणि सांगू शकत नाही आता, गाड्या जशा लागतील त्या हिशोबाने तो सेल होईल. सेल झाला की आम्ही बंद करणार मग.
बरं, अतिशय
आणि जास्त स्टॉक नाही आहे, थोडाफार स्टॉक आहे माझ्याकडे. पण आता काय थोडं जे आहे ते आपलं सेल करून हे करू नका, म्हणजे स्टॉक संपेपर्यंत चालू होणार मी.
ओके. सगळ्यात मोठी आता ही ठाण्यातली अपडेट महत्त्वाचं आहे. म्हणजे आता जसं यांनी आपल्याला माहिती दिली की ज्यांच्या कॉन्ट्रॅक्टच्या गाड्यात म्हणजे इथे इंधन जे येतं, पेट्रोल येतं, डिझेल येतं, ते जे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्यांनी येतं त्या कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या कालपासून आलेल्या नाही आहेत. त्यामुळे इथे जे आहे ते पेट्रोल आणि डिझेलची उपलब्ध, म्हणजे पेट्रोल तर नाहीच आहे आणि डिझेल देखील जोपर्यंत थोडाफार स्टॉक आहे तोपर्यंत आहे. समोरचा जो पेट्रोल पंप आहे तिथे आपल्याला गर्दी झालेली दिसते, तिथे पण स्टॉक आहे बऱ्यापैकी, त्यामुळे तिथे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात लाईन लागलेली दिसते. सगळ्यात मोठी अपडेट ठाण्याची ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्वात आधी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवते. काल रात्रीची देखील परिस्थिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती.
ज्यामध्ये तो शेलचा पेट्रोल पंप असेल, सर्व्हिस रोडचा किंवा माजिवड्याचा पेट्रोल पंप असेल, इथे प्रचंड मोठी अशी नागरिकांची भली मोठी लाईन लागलेली होती. आणि आत्ताची ठाण्यातली ही महत्त्वाची अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्वात आधी ठाणेकरांपर्यंत आपण पोहोचवतोय. ही परिस्थिती आहे. आता हा पेट्रोल पंप बंद आहे, बोर्ड तिथे लागलेला आहे की बाबा डिझेल उपलब्ध आहे, परंतु हे नाही आहे, पेट्रोल नाही आहे आणि डिझेल देखील तोपर्यंतच उपलब्ध असणार आहे जोपर्यंत यांच्याकडे स्टॉक आहे. बरेच बाईकवाले येत आहेत, परंतु त्यांना परत जावं लागतंय, समोरच्या पेट्रोल पंपवर <coughs> जावं लागतंय. म्हणजे हा बोर्ड माझा सहकारी आणि मी दाखवायला लागेल, ओनली डिझेल नो पेट्रोल अशा प्रकारचा हा बोर्ड आहे. आणि ही आत्ताची ठाण्यातली परिस्थिती. समोरचा हा जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपवर आपण जातोय. आणि ही ठाण्यातली अपडेट, हा पेट्रोल पंप जो आहे तिथे आपल्याला आता लाईन लागलेली दिसतीये. याच्या समोरचा जो पेट्रोल पंप आहे तो पेट्रोल पंप बंद आहे. ठाण्यातली आताची ही सर्वात मोठी अपडेट आहे की तीन पेट्रोल पंपचा एक पेट्रोल पंप जो आहे तो बंद आहे, दुसऱ्या पेट्रोल पंपावर अशा प्रकारची लाईन लागलेली आहे. टाकी फुल करून जाते. हॅलो हॅलो, अरे टाकी फुल करून दे ना आपली, पटकन लगेच लावलं तिथे बाजूला. तर आत्ताची ठाण्यातली ही सर्वात मोठी अपडेट आहे. हा जो पेट्रोल पंप आहे, तीन पेट्रोल पंप च्या इथे आपण आहोत. हा पेट्रोल पंप सुरू आहे, पण तो मगाचा म्हणजे समोरचा जो पेट्रोल पंप आहे तो बंद आहे. जशी आपण माहिती यांच्याकडे घेतली की त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आहेत आणि कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या कालपासून आल्या नसल्यामुळे त्यांच्याकडे स्टॉक हा जो आहे उपलब्ध नाही आहे. परंतु ज्या पेट्रोल पंप मालकांकडे स्वतःच्या गाड्या आहेत ते स्वतः इंधन घेऊन येतात, ते पेट्रोल पंप सुरू आहे. ठाण्यातली आताची सर्वात मोठी अपडेट, या पेट्रोल पंपवर प्रचंड मोठी लाईन जी आहे ती आपल्याला दिसून येते. समोरचा पेट्रोल पंप बंद आहे, माजिवड्याचा सुरू आहे, बाबूभाईचा पेट्रोल पंप सुरू आहे. तर जशी माहिती आपल्याला त्या पेट्रोल पंपावरच्या कर्मचाऱ्यांनी दिली की त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत, त्यामुळे ते इंधन आणू शकतात असे. तर सगळ्यात मोठी अपडेट, तो एक पेट्रोल पंप बंद आहे, तिथे डिझेल उपलब्ध असेपर्यंत ते सुरू राहणार आहे. हा पेट्रोल पंप पूर्णपणे सुरू आहे, तिथे डिझेल पेट्रोल दोन्ही उपलब्ध आहे. माजिवड्याचा सुरू आहे आणि बाबूभाईचा हा जो पेट्रोल पंप आहे तो देखील सुरू आहे. तिथे त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत, त्यामुळे इंधन तिथे मिळतंय, त्यामुळे तिथे अवेलेबिलिटी असणार आहे अशी आत्ताची तरी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला मिळते की बाबूभाई आणि माजिवडा हे जे दोन पेट्रोल पंप आहेत ते पूर्णपणे सुरू आहे. हा तीन पेट्रोल पंपचा एक पेट्रोल पंप जो आहे तो सुरू आहे, परंतु त्या साईडचा पाठीमागचा एक पेट्रोल पंप जो आहे तो बंद आहे. हा जो पेट्रोल पंप सुरू आहे या पेट्रोल पंपावर देखील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे पेट्रोल भरण्यासाठी, डिझेल भरण्यासाठी. आणि ही आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट जी आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. समोरचा जो पेट्रोल पंप आहे तो आपल्याला बंद दिसतोय आणि आत्ता ही ठाण्यातली सगळ्यात मोठी अपडेट. ह्या पेट्रोल पंपावर ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी केलेली का केलेली दिसतीये आणि कदाचित हीच परिस्थिती आता बाबूभाईला, माजिवड्याला असू शकते. काल रात्रीपासूनच या पेट्रोल पंपावर, म्हणजे माजिवडा असेल तो शेलचा पेट्रोल पंप असेल, तिथे नागरिकांनी प्रचंड अशी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केलेली होती. आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची ठाण्यातील ही अपडेट जी आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. हा जो पेट्रोल पंप बघतोय, तीन पेट्रोल पंपच्या इथे दोन पेट्रोल पंप आहेत, बरोबर. आणि या पेट्रोल पंपापैकी हा पेट्रोल पंप सुरू आहे, पाठीमागचा तो जो आहे तो पेट्रोल पंप बंद आहे, कारण कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या कालपासून इंधन त्यांच्यापर्यंत आलेलं नाही आहे आणि त्यामुळे हे हा तो पेट्रोल पंप जो आहे तो समोरचा बंद आहे. नक्की याच्या पुढची आता म्हणजे दोन ते तीन तासानंतरची काय परिस्थिती इथे असेल याचे सगळे अपडेट्स जे आहेत ते ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.
Yeah.